भागी आला, पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली अफजल खानानं, मैं लाऊंगा शिवा को जिंदा या मुर्दा. मैं लाऊंगा शिवा को जिंदा या मुर्दा. अफजल खानानं पैजेचा विडा उचलला, खान निघाला. अफजल खानाला लग्नाच्या बायका किती? अफजल खानाला लढाईला जात असताना, राजांना पकडायला जात असताना अफजल खानाची आवडती बायको आली. आवडती म्हणल्यावर नावडती आली आणि जी पतिव्रता होती ती म्हणते, प्राणनाथ धनी, तुम्ही काय शिवाजीला धरायला जाऊ नका, मला यामध्ये धोका दिसतोय. मस्तक भडकलं, त्या बायकोचा तिथंच गळा दाबून अफजल खानानं बायकोला ठार केलं. अफजल खानाला किती बायका माहितीये का? अफजल खानाला लग्नाच्या बायका फक्त चौसष्ट. अगो बाई, आजीनं तोंडाला हातच लावला बघा. अहो हे झाल्या लग्नाच्या. जनान खाना आणि निराळाच होता. एक बायको गळा दाबून ठार केली, उरलेल्या त्रेसष्ट बायका विहिरीत बुडवून मारल्या. आज सुद्धा जर विजापूरला गेला, ती विहीर तुम्हाला बघायला मिळेल. त्या विहिरीचं नाव आहे खून बावडी. त्रेसष्ट बायका विहिरीत बुडवून मारल्या. खान निघाला. सर्वांना विषय माहिती आहे अफजल खानाच्या वधाचा. अफजल खान निघाला निघाला निघाला. रस्त्यानं जात असताना स्त्रियांची आबरू लुटू लागला. गाई गुरे भर रस्त्यावरती चराचर कापू लागला. तुळजापूरच्या भवान्यावरती घनानं घाव घातला. आणि ही बातमी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या कानावरती गेली. आणि राष्ट्रमाता जिजाऊ शिवबाला म्हणतात, शिवबा, तो बत्तीस दाताचा बोकड फारच माजलेला दिसतोय, त्याचा वेळीच बंदोबस्त करायला हवा. आणि मग राजांनी पत्र लिहिलं काका अफजल खानाला, आणि खानाला पत्र लिहिलं, आमच्या वडिलांचे तुम्ही मित्र आहात, तुम्ही आम्हाला आमच्या काकासारखे आहात आणि आम्हाला तुमची भेट घ्यायची आहे. अशा पद्धतीनं खानाला वाईमध्ये येण्यास भाग पडलं. पुन्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाला भेटण्यासाठी राजांनी तंबू शामियाना उभा केला आणि त्या ठिकाणी अफजल खानाचा राजांनी कोतळा बाहेर काढला. अफजल खानाला ठार केल्यानंतर दरबारामध्ये पुन्हा प्रश्न निर्माण झाला. वेळ कमी आहे आपल्याजवळ, थोडा आणि विषय मांडायचे म्हणून थोडाफार धावता विषय घेतोय. तुमच्यासमोर मी विषय सादर करतो बाजीप्रभू देशपांडे यांचा. थोडक्यात, अफजल खानाच्या वधानंतर दरबारामध्ये पुन्हा प्रश्न निर्माण झाला, अब शिवा को कोण पकडेगा? यावेळी अफजल खानाचा मुलगा फाजल खान क्रोधाच्या आगीने झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बाजान, आणि मग दरबारामध्ये परवानगी घेण्यासाठी गेला. आम्हाला सूड घ्यायचा आहे, आमच्या वडिलांना त्यांनी ठार केलेला आहे आणि शिवाजीला पकडण्यासाठी जायला मला परवानगी द्यावी. पण दरबारामध्ये कुजबूज सुरू झाली. अरे बाप गेला होता तर कोतळा बाहेर काढलेला, आता पोरग गेल्यानंतर काय काय बाहेर काढेल सांगता येणार नाही. म्हणून राजांच्या तोलामोलाचा, शिवाजीच्या तोलामोलाचा गडी हवा. म्हणून पत्र पाठवलं. तेलंगणचा सिद्दी जोहर कडवा पठाण, तेलंगणचा सिद्दी जोहर काळा कभिन्न सिद्दी जोहर बोलावून घेतलं आणि फाजल खानाबरोबर त्या सिद्दी जोहरला राजांना पकडण्यासाठी पुन्हा पाठवण्यात आलं. यावेळी राजे अफजल खानाचा कोतळा बाहेर काढल्यानंतर थेट पन्हाळ्यावरती मुक्कामाला होते. आणि मग पुढे काय प्रकार घडला ऐकून घ्या.
काय काय
सिद्दी जोहर फाजल खान घेऊन सैन्य, सिद्दी जोहर आणि फाजल खान चाळीस हजाराचं सैन्य घेऊन निघालं. सिद्दी जोहर फाजल खान घेऊन सैन्य करत दिन दिन, सिद्दी जोहर फाजल खान घेऊन सैन्य करत दिन दिन मराठी मुलकामध्ये येऊन.
उद्या आमच्या घरात पोवाडा आहे. उद्या आमच्या घरात पोवाडा आहे.
सिद्दी जोहर फाजल खान,
काल काल रात्रीपासून चालू आहे.
सिद्दी जोहर फाजल खान,
अजून अजून बघ.
किती जहर फाजल खान, किती जहर फाजल खान घेऊन सैन्य करत दिन दिन मराठी मुलकामध्ये येऊन, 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 फाजल सिद्धी कृत होऊन पन्हाळ्याला वेढा देऊन, पन्हाळ्याला वेढा देऊन, पन्हाळ्याला वेढा देऊन. सिद्दी जोहरने आपली प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा टाकला. चाळीस हजाराचं सैन्य. सिद्दी जोहर आणि फाजल खान पन्हाळ्याला वेढा टाकला. यावेळी मार्च गेला, एप्रिल गेला, मे जून गेला, पण सिद्दी जोहर वेढा हटवायला तयार नव्हता. यावेळी पन्हाळ गडावरती राजे विचार करतात, चार ते पाच महिन्याचा हा वेढा पडलेला आहे. धान्याचे कोठारे भुईला टेकायला आलेले आहेत, पावसाळ्याचे दिवस समोर दिसायला लागलेले आहेत. गडावरती असणारा सहाशे मावळा आणि सिद्दी जोहरचं चाळीस हजाराचं सैन्य कशी सांगड घालावी, कसं लढावं, कसं झुंजावं दादा. चाळीस हजाराचं सैन्य एका बाजूला आहे आणि गडावरती असणारा सहाशे मावळा एका बाजूला आहे.
लाईव्ह का?
मग राजांनी विचार केला, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
लाईव्ह का?
आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा चालणारा, आपल्यासारखा बोलणारा शिवा काशी. राजांनी शिवाला बोलावून घेतलं. शिवाला विचारलं, शिवा आमचं रूप घेऊन तू त्या सिद्धीला भेटायला जाशील?
हरकून म्हणतोय, होय राज जातो की. पण राजे म्हणतात, शिवा याचा परिणाम काय होईल ठाऊक आहे तुला? राज जर का मी तुमचं रूप घेऊन स्थितीला भेट, जर तुम्ही सुखरूप विशाळ गडावरती रवाना झालात, असे लाख शिवा काशीत तयार होतील राज. आणि ही जर संधी तुम्ही मला दिलीत राज, या शिवाच्या जीवाचं सोनू होईल राज. एवढी संधी द्या की मला, एवढी संधी द्या मला राज. आणि मग तारीख ठरली, वेळ ठरली. छत्रपती शिवाजी राजांचा पोशाख अंगावरती चढवला, तंग विजार पायाला घातली, राजांचा किरटोप डोक्यावरती घेतला आणि शिवा काशीत हुबेहूब राजांसारखा तयार झाला. वेळ ठरवली, तारीख ठरली आणि मग पुढे काय प्रकार घडला? बारा जुलै सोळाशे साठ, बारा जुलै सोळाशे साठ, बिनबो वाट रात्रीला थेट जाऊ म्हणे विशाळ
जाऊ म्हणे विशाळगडावर, जाऊ म्हणे विशाळगडावर,
जाऊ म्हणे जाऊ म्हणे विशाळ गडावरती.
जाऊ म्हणे विशाळगडावरती, जाऊ म्हणे विशाळगडावर.
यावेळी त्र्यंबक पंतांना जवळ घेती, त्र्यंबक पंतांना जवळ घेती, भास्कराच्या हाती किल्ला देती. मापात राहू द्या आवाज, हलवू नका, छान साऊंड लागलाय आता. त्र्यंबक पंतांना जवळ घेती, किल्ला भास्करांच्या स्वाधीन करती. भास्करांच्या हाती किल्ला देती, बरोबर सहाशे लोक घेती. वीरबाजी प्रभू प्रमुख संगती, बाजूला डबल पालखी होती.
वीरबाजी प्रभू प्रमुख संगती, बाजूला डबल पालखी होती. दोन पालख्या केल्या. एका पालखीत छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आणि दुसऱ्या पालखीत शिवा काशीद. बाजूला डबल पालखी होती. एका पालखीत राजे बसती, पालखी मावळ्यांच्या खांद्यावरती चालली पालखी गडा खालती. चालली पालखी गडा खालती, पालखी मावळ्यांच्या खांद्यावरती. असल्या त्या भयान घोर राती, पावसाची धोधो सरबत्ती, पावसाची धोधो सरबत्ती. चालली पालखी गडा खालती, विशाळ गडाकडे पालखी पळवती मावळे दादा मावळे. विशाळ गडाकडे पालखी पळवती मावळे दादा. आणि घात झाला. एका पालखीला खानाच्या सैन्याने गराडा घातला. शिवबाला पालखीतून खाली घेतला आणि दोन संशयी डोळे त्या शिवावरती रोखले गेले. त्यातला एक जण म्हणाला, हुजूर हुजूर, ए शिवा नहीं हो सकता, ए शिवा नहीं हो सकता. ए सिद्दी कडाडला. सिद्धीने मेहनतून तलवार काढली, शिवाच्या नरड्यावरती धरली आणि त्याला विचारू लागला, कोण है तू? सच बता वरना मारा जाएगा. शिवा म्हणतोय, मैं हूं शिवाजी. सिद्दी पुन्हा कडाडला, ए उल्लू के बच्चे, कौन है तू? सच बता, बेमौत मारा जाएगा. पुन्हा शिवा म्हणतोय, मैं हूं शिवाजी, सच बता. त्यातला एक हुजूर पुन्हा म्हणला, त्यातला एक सैनिक पुन्हा म्हणतोय, ए शिवा नहीं हो सकता, ए शिवा नहीं हो सकता, मैंने सामने से देखा है, शिवा ये नहीं हो सकता. सिद्दी विचारतोय, कौन है तू? मग शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो, मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य माझ्यासाठी कमी आहे का? सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवा संपला, शिवा धारातीर्थी पडला. या स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणारा शिवा काशीद मरण पावला, धारातीर्थी पडला. स्वराज्यासाठी राजांसाठी प्राणाची आहुती दिली शिवा काशीद. तिकडे बाजी प्रभू देशपांडे राजांना विनंती करतायत घोडखिंडीमध्ये, राज निम्मी फौज घ्या आणि तुम्ही विशाळ गडावरती रवाना व्हा. राज निम्मी फौज घेऊन मी इथं खिंड अडवून धरतो. पण राज म्हणतात, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथं आलोय, आता जे काय करायचं ते मिळूनच. पण बाजी म्हणतात, नाही राज, लाख गेले तर चालतील राज, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज, तुम्ही जा.
राजा तुम्ही जा राज, आणि तुम्ही सुखरूप विशाळ गडावरती रवाना झालात. पाच तोफेंचे इशारे या बाजीला द्या राज, त्याशिवाय या बाजीचा प्राण जाणार नाही. बाजी प्रभू बोलतो सक्त, कठीण आला वक्त, तीनशे मावळे फक्त घेऊन विशाळ गड गाठा. या खिंडीचा आधार मला मोठा, शत्रूच्या अडवून धरतो वाटा. आणि मग राजे निम्मी फौज घेऊन विशाळ गडावरती रवाना झाले. बाजी प्रभू देशपांडे आणि निम्मी फौज. त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार घडला? खिंडीच्या राहून तोंडाला, खिंडीच्या राहून तोंडाला, खिंडीच्या राहून तोंडाला, खिंडीच्या राहून तोंडाला हर हर कोल गरजला. अरे बाजी प्रभू गरम लई झाला, बाजी प्रभू गरम लई झाला. शत्रूवर हल्ला चढविला, शत्रूवर हल्ला चढविला, सपासप कापती नरड्याला, सपासप कापती नरड्याला, शत्रूवर हल्ला चढविला. लढून या बहुत थकलेला, लई झाल्या जखमा अंगाला, लढून या बहुत थकलेला, बाजी प्रभू घायाळ झाला. बेभान होऊन लढत असलेले बाजी प्रभू देशपांडे अकस्मात गोळीचा वार झाला तरी बाजी म्हणताय नाही राज, अजून आपण गडावरती पोचला नाही. जोवर आपण गडावरती पोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि त्या तोफांचा आवाज आला, सक्करनं वार कुणी केला?
रक्ताचा उडतो कारंजा धाडकन पडला, धाडकन पडला, धाडकन पडला. रक्ताच्या उडतो कारंजा धाडकन पडला, धाडकन पडला, धाडकन पडला. जी जी जी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार मावळे, झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाली अमर रामाला.